नमस्कार मंडळी, AC न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं मी गोरक्ष गायकवाड सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, आज आपण पंढरपूर येथील pitambari narsari येथे आलेलो आहेत आणि या नर्सरीमध्ये नक्की कोणकोणते बीज मिळतात किंवा कोणकोणते रोपं मिळतात हे आपण जाणून घेणार आहे. ही नर्सरी डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी यांची आहे. तर जाणूयात, बघूयात सविस्तर या. डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्कार, मी डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी, pitambari narsari व ईशान नर्सरी याचा ओनर. माझी मूळ ईशान नर्सरी आहे, बरं pitambari narsari यांची फ्रँचायझी माझ्याकडे आहे, त्यामुळं दोन्ही नावं त्या नर्सरीला देण्यात आली.
अच्छा, मग दोन नाव वेगवेगळे का बरं दिलेत?
मूळ नर्सरी माझी ईशान नर्सरी या नावाने आहे, पण pitambari narsari दापोली कोकण कृषी विद्यापीठाशी संलग्न त्यांच्याशी टायअप असलेली नर्सरी आहे.
बरं.
त्यांची फ्रँचायझी आपण घेतली, त्यामुळे आपण pitambari narsari हे टायअप नाव असं देतो आपण.
आता आपण आपल्या नर्सरीमध्ये काय काय करतो?
नर्सरीमध्ये आपण साधारण सर्व माझ्याकडं महत्वाची म्हणजे केशर आंबा, दापोली कोकण कृषी विद्यापीठ येथील केशर आंबा जो पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर त्याची शेती केली जाते.
जरा पुढे या. हम्म.
पण लोकांना प्रत्येक वेळेस दापोलीला जाणं शक्य नसतं, त्यामुळे दापोली विद्यापीठाने व pitambari narsari यांच्या संयुक्त विद्यमानाने की सोलापूर जिल्ह्यासाठी पंढरपूरमध्ये आपल्याला pitambari narsari अवेलेबल करून दिलेली, जेणेकरून दापोली येथील रोपं इथल्या या भागातील शेतकऱ्यांना लवकर मिळावी या उद्देशाने दिले आहे.
हम्म. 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 आता आपण सध्या पंढरपूरमध्ये आहोत आणि पंढरपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये सध्या जास्त मागणी कुठल्या रोपाला असते?
हा हा सगळ्यात जास्त मागणी सध्या जूनमध्ये आता केशर आंब्यासाठी जास्त मागणी आहे.
बर.
त्यानंतर पिंक तैवान पेरू आणि नारळ हे तीन मुख्य फळं झाड आहेत, त्यांना जास्त मागणी आहे.
हम्म. हम्म.
बाकी चिक्कू आणि इतर हापूस आंबा वगैरे जे आहेत ते गरजेनुसार लोक एक दोन एक दोन घेऊन जातात.
हम्म. हम्म. आता आपण बघतोय नर्सरीमध्ये अनेक अनेक रोपं आहेत, तर आपण त्यापैकी काही निवडक रोपांची माहिती घेऊयात.
चल, आता आपल्याकडे नारळाच्या तीन व्हरायटी आहेत आणि लोकांना जशी मागणी पडेल त्यानुसार आपण ऑर्डरनुसार मागवून देतो.
हा. हम्म.
आता हे जे आहे सिंगापुरी सुपर वन म्हणून व्हरायटी आहे, याची साधारण लाईफ 20 वर्षापर्यंत आहे, 20 ते 25 वर्षापर्यंत.
बर.
आणि अगदी 3 फुटावर याला नारळ लागतात, म्हणजे अगदी खाली मांडी बसून घालून तुम्ही नारळ तोडू शकता, एवढ्या कमी उंचीवर नारळ लागतात. आणि सिंगापुरी सुपर वनची ही व्हरायटी खासियत आहे की ती नारळ हा शहाळा आणि खोबरं या दोन्हीसाठी चालतं. तुम्ही जर शहाळ्याच्या स्टेजमध्ये नाही तोडलं तर त्याचं खोबरं सुद्धा तयार होतं, त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होत नाही.
आणि या रोपाची किंमत काय असते?
या रोपाची साधारण किंमत आपण नगाला 300 रुपये याप्रमाणे देतो, पण क्वांटिटी जास्त असेल किंवा मागणीनुसार आपण किंमत त्यांना देतो, त्याप्रमाणे दर कमी जास्त होऊ शकतो.
म्हणजे दर कमी जास्त होऊ शकतो. मंडळी, विषय महत्वाचा आहे. 300 रुपयामध्ये तुम्हाला हे रोप मिळू शकतं आणि याचा दरही कमी जास्त होऊ शकतो क्वांटिटी जास्त असेल तर.
आता हा माझ्याकडे 5 वर्षाचा केशर आंबा आहे, याची 5 वर्ष पूर्ण झालेलं आहे.
म्हणजे ह्याचं वय सध्या 5 वर्ष पूर्ण झाले. बर,
हे 6 फूट उंचीपर्यंत आहे.
तुम्ही बघू शकता केशर आंबा कसा आहे तो.
आणि पेशा लोकांना मग आपण हे तर सध्या नमुन्यासाठी काय रोपं ठेवलेले आहेत, लोकांच्या ऑर्डरीनुसार त्या तुम्हाला मागवून देण्यात येते.
आणि ह्याची काय किंमत आहे?
याची किंमत साधारण 600 550 रुपयेपर्यंत येते.
ओके.
हा, आणि त्यानंतर हे आहे ऑरेंज डॉर्फ.
आणि हा
ऑरेंज डॉर्फ आणि हा पण बुटका नारळ, आपण ज्याला बुटका नारळ म्हणतो, कमी उंचीवर लागणारा नारळ. आणि ग्रीन डॉर्फ अशा नारळामध्ये सध्या 3 व्हरायटी आहेत त्यांना. आणि इतर तुम्हाला जर कुठले कोलंबस वगैरे कुणाला जे काय पाहिजे असेल ते ऑर्डर प्रमाणे मागवून देण्यात येते.
अशा पद्धतीनं बरेचशी रोप दिसतात. विशेष म्हणजे नारळ आंबा जास्त आहे.
आणि आपल्या इथं आता कोकण भागातील काही रोपं पण आपण ठेवलेले आहेत. काजू आणि फणसाची रोपं आहेत, कापा फणस म्हणून आहे, काजूची पण रोपं आहेत. आपल्या इथं आता बाबुळगावला एक जणांनी 4 एकर काजूची बाग लावलेली आहे, त्यामुळे आपल्या सोलापूर भागात सुद्धा काजू येऊ शकतो हे यातून सिद्ध होते. त्यामुळं काजू आणि फणसाच्या रोपांना पण मागणी वाढत आहे,
म्हणजे आपल्या भागामध्ये काजूची शेती केली जाते.
केली जाते. मोहोळ तालुक्यात बाबुळगावला काजूची 4 एकर बाग आहे, सक्सेस मध्ये आहे.
कुठे केली? हा, ते सक्सेस मध्ये आहे.
आज त्यांचं 5वं 6वं वर्ष आहे, 3 वर्ष झालं उत्पन्न घेत आहेत.
आणि त्याचा दर कसा असतो काय?
काजूचा दर हा मागणीनुसार असतो, तो काय 60 रुपये 70 रुपये रोप तुम्हाला मिळून जातो. तुमची क्वांटिटी किती आहे त्यानुसार ऑर्डरनुसार मिळून जातं. आणि आता हे जे रोप बघताय तुम्ही हे मोहगनीचं आहे, आफ्रिकन मोहगनी म्हणतात किंवा मोहगनी.
बर.
आता सागवानाला पर्याय म्हणून हा मोहगनी एक प्रकार आलेला आहे.
हा.
हा जुनाच आहे, याला शासनाची सबसिडी सुद्धा मिळते.
हा.
आणि जसं आपण सागवान लाकडासाठी वापरतो तसं महागुनीचं लाकूड सुद्धा फर्निचरसाठी मोठ्या प्रमाणात याची मागणी आहे. आणि सागवानापेक्षा लवकर येणारं उत्पन्न याचं चालू होतं, झाड लवकर मोठं होतं, त्यामुळे सागवानापेक्षा लोक आता मोहगनीची जास्त लागवड करत आहेत. आपल्याकडे हे केशरमध्ये जम्बो केशर म्हणून आहे, दापोली कोकण कृषी विद्यापीठाचीच ही एक व्हरायटी त्यांनी तयार केलेली आहे. याची साईज थोडी नॉर्मल केशरपेक्षा थोडी मोठी असते, त्यामुळे याला जम्बो केशर किंवा डबल बाटा असे सुद्धा म्हणतात. याची सुद्धा मागणी चांगली. या झाडाची
मुख्य वैशिष्ट्य काय आहे?
याची मुख्य वैशिष्ट्य म्हणजे आंब्याचं फळ मोठं येतं आणि ह्याची मरतूक कमी आहे.
बर.
झाड लावल्यानंतर मरण्याचं प्रमाण खूप कमी आहे. झाड हे अतिशय काटक आहे.
आता या झाडाचं वय किती आहे सध्या?
या झाडाचं वय ना 2.5 ते 3 वर्षाच्या मधील ही झाड आहे सध्या.
आणि
आणि आपल्याकडे 6 महिने, 1 वर्ष, 1.5 वर्ष, 3 वर्ष, जशी लोकांची मागणी असेल, शेतकऱ्याची मागणी असेल त्यानुसार आणून देतो.
आता याला फळ कधी लागणार झाडाला?
हे फळ आता तुम्ही आता हे जमिनीत लावले की पुढच्या वर्षी याला फळ लागते.
बर.
पण चांगलं आपल्याला एक 100-200 फळं लागायला 3 ते 4 वर्षाचा अवधी लागतो.
अजून 3-4 वर्षामध्ये याला फळ तेवढं लागू शकतं.
हा, जमिनीत लागल्यानंतर 3-4 वर्षानंतर चांगली फळधारणा. तुम्ही आता जमिनीत लावलं की पुढच्या वर्षी याला फळ लागणार.
हे काय?
इथं आपण नर्सरी काही रोपं आपण स्वतः तयार करतो.
बर.
गुलाब, मोगरा, कनेर जे काही फुलं झाड आहेत त्याच्या काटक्या लावून त्याच्या ह्याच्याप्रमाणे सेडनेट मध्ये आपण याची रोपं तयार करतो.
आता ते रोप
हा, यातली काय रोपं आहेत कनेरी जी आहेत लावलेली आहेत ते आता फुटायला लागलेत.
कनेरीचे आहेत हो.
इकडं कागदी फुट फुलाचे आहेत. म्हणजे अशा प्रकारे आपण रोपं लावतो. रोपं इथं तयार करून विक्रीस उपलब्ध होतो.
हो. या कॅमेरामॅन, हे कुठले झाड आहे?
हे पळस आपल्याकडे आता इथं जंगली रोपं सुद्धा आहेत.
हा.
सागवान आहे, सुरूची आहेत, पळस आहे, शिवण आहे, खैर आहे आणि बेलाची झाडं आहेत.
हा. हा. हा.
जी जंगली झाडं आपण म्हणतो, बदाम आहे, जे सावलीसाठी आणि कंपाऊंडसाठी लोक लावतात ती झाडं सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत.
म्हणजे ह्याचा उपयोग कंपाऊंड साठी केला जातो.
हा, कंपाऊंडसाठी किंवा ह्या पळसा झाडाला फुलं सुद्धा छान लागतात.
हा.
आणि सावली आणि काही लोक निसर्गप्रेमी असतात, ते जे नैसर्गिक झाडं लावतात. पळसाच्या झाडावर पक्षी मोठ्या प्रमाणात येतात, त्यामुळे ज्यांना निसर्गाची आवड आहे ती पळसाची झाडं लावतात किंवा कंपाऊंडच्या बाहेर लावण्यासाठी.
हा हा. हा. ह्याची उंची किती होऊ शकते?
हे उंची 10-15 फूट नैसर्गिकरित्या वाढतं. जंगली झाड आहे ते, नैसर्गिकरित्या 10-15 फुटापर्यंत वाढतं आणि वसंत ऋतूमध्ये याला छान लाल फुलं लागतात, त्यामुळं दिसायला सुद्धा अगदी बहारदार दिसतात.
बर. हा. आणि साधारण ह्याची किंमत काय असते?
याची किंमत 60 रुपयापासून असते.
बर. आणि हे किती दिवसाचं आहे?
हे आता 2 वर्षाचे.
बर.
हे तुळस कृष्ण तुळस म्हणून आहे.
बर.
हे मंजिऱ्यापासून उगवून रोपं तयार झालेली आहेत. हे आता आपण आषाढी वारी जी येते त्या आषाढी वारीमध्ये बरेच जण भक्त लोक हे तुळशी रोप दान करतात.
हो.
मग काही जण 100-200 रोपं घेऊन जातात आणि दिंडीला त्याचं दान करतात. तर त्याच्यासाठी म्हणून आपण हे लावलेली रोपं आहेत की आपण जेणेकरून वारीमध्ये, आषाढी वारीमध्ये याचा वारकऱ्यांना वाटायला.
आता आपले घरासमोर जी असते तुळस घरासमोर आहे तीन, ह्यात फरक काय?
हा हा, सेम तुळस आहे.
बर.
घरासमोर आपल्या जी तुळस असते कृष्ण तुळस, तीच तुळस आहे, तीच तुळस आहे.
हा, तीच तुळस आहे.
हे कुठलं?
सांगू. तर हे आपल्याकडं सफरचंदाचं एक रोप आहे. या सफरचंद हे याची व्हरायटी आहे हरमन 99, HRMN 99 असं या झाडाची जात आहे. आणि या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की उन्हाळी भागात येणार सफरचंद आहे. आपण नेहमी बघतो की सफरचंद काश्मीरला थंड हवेत लागतं, पण ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की सोलापूर जिल्ह्यातल्या 40 डिग्री सेंटीग्रेडला सुद्धा हे सफरचंद त्याला लागणार, अशी या झाडाची खासियत आहे.
बरोबर.
त्यामुळे आम्ही इथं स्वतः सुद्धा आम्ही एक झाड लावलेलं आहे, ते अतिशय सुंदर वाढलेलं आहे, जळलेलं नाही.
हा हा,
आता जून मध्ये त्याला फळं लागतील, पुढच्या जून मध्ये.
क्या बात आहे. म्हणजे आपण आता सोलापूर मध्ये सुद्धा सफरचंदची लागवड करू शकतो.
हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा करू शकतो 100%.
आता कोणी उदाहरणार्थ कोणी करते असं काय?
आता काशीगावमध्ये बऱ्याच ठिकाणी आहेत, एक दोन शेतकऱ्याकडे आहेत सफरचंद झाडं आहेत, त्याला सफरचंद लागलेले आहेत.
बर बर.
हा.
म्हणजे सोलापूरकर सुद्धा आता सफरचंदची लागवड करू शकतात. काय नाव सांगितलं झाडाचं या?
हरमन 99.
आणि याची किंमत काय असते
ह्याची किंमत 300 रुपये एका रोपाची, एका रोपासाठी.
एका रोपासाठी? आणि साधारणतः एक एकर रान असेल 40 गुंठे तर किती रोप लागतील
हा, एका एकराला 300 रुपये लागते सरासरी.
सरासरी? म्हणजे किती बाय किती एक रोप असतं?
हे 5 बाय 5 किंवा 10 बाय 5 वर शेतकऱ्याच्या याच्यानुसार लावतात.
मग याला औषध वगैरे?
औषध फवारणी आपण डाळिंबाला जशी काळजी घेतो, छाटणी करणे, नोव्हेंबर मध्ये छाटणी असते याची, आणि काडी पिकवावं लागते.
हा बर. हम्म
काडी जशी मोठी होईल तशी त्याला फळं जास्त लागतं.
हम्म
डाळिंबासारखीच आपण जशी छाटणी करून काडी पिकवून नंतर फळ घेतो, त्या पद्धतीने याचं नियोजन आहे.
हम्म
आणि औषध फवारणी खूप कमी लागते,
हम्म. म्हणजे मेंटेनन्स खर्च कमी आहे त्यांचा.
कमी आहे त्याचा.
मागणी पण चांगली असणार ना त्याला?
हो. हा, ही आपल्या नर्सरीची मेन शान आहे केशर आंबा. दापोली कोकण कृषी विद्यापीठ संलग्न दापोलीतला केशर आंबा अतिशय चांगला गोड आणि आतून भगव्या कलरचा निघणारा आंबा. आणि आपण आंबा घेतल्यानंतर आंब्यासाठी बिल पण देतो, सबसिडीसाठी बिल पण देतो. आणि हे साधारण 2 वर्षाचे रोप आहेत. पलीकडे बघू शकता ती 3 वर्षाची रोप आहेत. आणि <clears throat> सगळ्यात जास्त मागणी आणि आता सध्या भरपूर बुकिंग, रोज याला मागणी आहे, रोजचं बुकिंग चालू आहे. आपण बुकिंग शिवाय मागून देतो. केशर आंबा रोप आहे ते, ही 2 वर्षाची रोप आहे.
साधारणतः काय किंमत असते या रोपाची?
या रोपाही आपण किरकोळ विक्रीला 200 रुपये दर ठेवलेला आहे, पण कोणी 1000 घेतं, 500 घेतं, त्यानुसार त्यांना रेट कमी करून देण्यात येतो.
हम्म.
क्वांटिटीनुसार रेट ठरवला जातो.
आता बऱ्याच वेळा रोपं घेतली की त्याला खालनं कीड लागते आणि झाडच पडतं, वर्ष 2 वर्ष राहतं आणि ते मोडून जातं.
हा हा, नाही तसं त्याची आपण पुढची काळजी, आपले दापोली विद्यापीठाचे संलग्न असे 2 आपल्याकडे BSc agri व MSc agri झालेले शिक्षक आहेत.
हम्म.
ते तुम्हाला लागवडीपासून ते पूर्ण त्याची फवारणी, छाटणी, औषध सगळी माहिती देतात. आपण झाड इथून नेल्यानंतर जर काय मरतूक झाली तर त्याची तुटाळी सुद्धा आपण देतो एक 6 महिने या पिरियडमध्ये आणि पूर्ण मार्गदर्शन देतो. आपण पंढरपूर तालुक्यासाठी एक सेपरेट BSc agri असलेला माणूस नेमलेला आहे. तुम्ही इथून रोप घेऊन गेल्यानंतर तुमच्या साईटवर येऊन तो व्हिजिट देऊन तुम्हाला खड्डा कसा खांदायचा पासून ती सर्व माहिती तुम्हाला देण्यात येते.
मंडळी, खूप महत्वाचा विषय आहे.
कारण
पंढरपूर तालुक्यासाठी एक सेपरेट माणूस आहे की जो आपल्याला मार्गदर्शन करणार आहे.
बरोबर.
आणि त्याचे काय फी ऍड केलेली असते का?
नाही नाही, काय नाही, फ्री ऑफ कॉस्ट.
बर.
तुम्ही माझ्याकडून फक्त रोपं घेऊन जावा, तुमच्या घरी BSc agri झालेला माणूस येऊन तुम्हाला पूर्ण मोफत मार्गदर्शन देईल.
मग तो माणूस कधी कधी येईल, कधी दिली व्हिजिट वगैरे?
तुम्ही रोपं इथून घेऊन गेल्यानंतर पहिल्या दिवशी व्हिजिट देईल तुम्हाला.
बर.
जसं गरजेनुसार कुठल्या स्टेजला काय करायचं त्यानुसार तो तुम्हाला व्हिजिट देईल किंवा तुम्ही कधी फोन करताय, बोलवताय, त्यावेळेस तो हजर राहील.
आणि ह्याला मग आंबा कधी लागतो साधारण? आंबा कधी लागतो?
ह्याला आंबा साधारण 3 ते 4 वर्षानंतर आंबा लागायला चालू होतो. आता ह्याला चालू वर्षाला सुद्धा आंबा लागणार, पण फळं कमी लागणार, एक 10 फळं लागतील.
बर.
पण एक 100 फळं लागायला, 200 फळं लागायला 3 वर्षाचा कालावधी लागतो.
अजून याची वाढ झाली पाहिजे, जसं फांद्या फुटल्या पाहिजे त्या.
फांद्या फुटल्या पाहिजे त्या.
केशर आंबा आणि ह्यांचा स्पेशल व्हरायटी म्हणजे पितांबरी नर्सरीचा स्पेशल म्हणून हा केशर आंबा आहे आणि याला खूप मोठी मागणी आहे.
स्पेशल व्हरायटी मागणी आहे. अजून एक फेमस व्हरायटी म्हणजे G9 केळी, जे सध्या भरपूर प्रमाणात लागवड केली जाते. अकलूज, नेवरे भागात याची भरपूर लागवड आहे, प्रत्येक शेतकऱ्याकडे दिसेल. आणि आपले विद्यापीठ केळी आहे आणि याच्यासाठी सुद्धा आपण सबसिडीसाठी बिल देतो. G9 म्हणून व्हरायटी. आता हे जमिनीवर लावलेलं झाड आहे, याची रोपं सुद्धा तुम्हाला मागणीनुसार मिळवून दिली जाते. साधारण याचा रेट 16 रुपये पासून 26 रुपयेपर्यंत आहे एका रोपाचा.
आणि याचं फळ कसं काय?
फळ याचं लावल्यानंतर वर्षात फळ चालू होतं, 12 महिन्याच्या आत फळ चालू होतं, 12व्या महिने याला फळ लागतं.
आणि केळाचं वैशिष्ट्य काय? लांबी छोटी मोठी?
लांबी G9 केळी ही आता सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे. याचा घड 5 ते 6 फुटापर्यंत घड लागतो, वजन जास्त भरतं आणि मार्केटमध्ये सुद्धा याला विक्री चांगली आहे, मोठी मागणी आहे.
मोठी मागणी आहे. आणि आपल्या पितांबरी नर्सरीचं हा एक स्पेशल आयटम पण आहे.
स्पेशल आयटम आहे.
ठीक आहे.
आपल्याकडे आता इथं सर्व प्रकारची फुलझाड आहेत. इथं पण कृष्ण तुळस तुम्हाला पाहायला मिळेल. आता आषाढी वारीमध्ये याची भरपूर मागणी असते. दुसरं म्हणजे आपल्याकडं देशी गुलाब आहे, ज्याला सुगंध येतो. हायब्रिड गुलाब आहे, त्याला वास येत नाही अजिबात.
हा
देशी गुलाबाला अतिशय छान असा गुलाबाचा वास येतो.
हा
त्याशिवाय आपल्याकडं बकुळीची फुलं आहेत, बकुळीची रोपं आहेत.
हा.
ह्या पुढं हे आणखीन एक महत्वाचं सांगायचं राहिलं की हे शमीचं झाड आहे.
साहेब, हे काय?
आता बऱ्याच घरामध्ये जशी तुळस लावली जाते तसं शमीचं झाड सुद्धा लावलं जातं. शमीचं झाड सुद्धा एक देवीचं झाड म्हणून प्रसिद्ध आहे. तर त्याच्यामध्ये ओरिजिनल शमी जी शमीमध्ये दोन प्रकार, शमी आणि दुसरे एक फुल येतं लाल रंगाचं. तर ओरिजिनल शमी जे आहे त्याचं झाड आपल्याकडे आहे.
शमी म्हणजे काय?
अतिशय शमीचं झाड म्हणून याचं नावच आहे.
काय नाव शमी, पण याला काट आहेत ना?
लक्ष्मीचं झाड. हा, काटे आहेत ना, काटे आहेत, काटे असतात.
काट. हा, बरं. या झाडाचं वैशिष्ट्य याला काट आहेत, यावरून शमीच झाड.
या काट्यावरूनच वैश काटे येतात. हा, लक्ष्मीचं झाड म्हणून ते ओळखलं जातं. बऱ्याच घरामध्ये याची पूजा केली जाते. जशी आपण तुळशीची पूजा करतो तशी शमीची पण पूजा करतात.
एखादं उदाहरण काय?
किंवा असं याच्या संस्कार ज्या आपल्या असतो ना, संक्रांतीच्या वेळेस शमीचे झाड व्यवसायाला म्हणून सुद्धा दिले जातात.
हा, म्हणजे याचं पारंपरिक महत्व.
महत्व पारंपरिक महत्व आहे याचा.
हा
आणि आपल्याकडे ओरिजिनल शमी आहे. शमीचे दोन प्रकार आहे, माझ्याकडे दोन्ही पण आहेत बघायला.
हा.
पण हे जे आहे ते 100% ओरिजिनल शमी आहे.
हम्म.
ह्याच्यात दुसरे काटेरी झाड येतं झुडूप, ते नाहीये.
हम्म.
हे ओरिजिनल शमी माझ्याकडे मिळतं. जांभळाची काय रोप आहेत आपण हे बियापासून तयार केलेले आहे.
हम्म. तुमचं तिकडे जाऊ, हा.
बियापासून तयार करून नंतर याच्यावर आपण कलमाचे ग्राफ्टिंग करणार. जे रोप तयार केलेले आहेत, हा, मग याला आपण मदर प्लांट म्हणतो.
बियापासून जांभूळ बनलेलं रोप आहे ते. हो. हम्म.
याच्यावर आपण दुसरी कलमाची रोपं दुसऱ्या किंवा बहाडोली जांभूळ असेल, दुसरं जांभूळ असेल, त्याचं ग्राफ्टिंग याच्यावरती करणार.
हम्म.
आता ह्या एक कलोंची म्हणून प्रकार आहे फुलातला, शोन पानफुटी म्हणतात किंवा हे कलोंची म्हणून आहे.
तुम्ही बघू शकता कलंची फुल छान दिसते.
याच्यामध्ये हा हे पूर्ण उमलल्यावर असं गुच्छामध्ये छान दिसतं.
<laughs> बर.
याच्यामध्ये तीन कलर आहे, रेड आहे, ऑरेंज आहे आणि येलो एक आहे.
हा. हम्म.
तीन कलर आहेत.
ते आपलं शो साठीच.
शो साठीच आहे. इथं जास्वंदी बघा, जास्वंदी अतिशय सुंदर फुल आले.
हो
हे डबल जास्वंदी अतिशय भरपूर पाकळ्या आहेत, मोठं फुल आहे.
हो हो. हम्म.
साधे आपली देशी जास्वंदी पण आहे लाल याची.
हो.
ही मोगऱ्याचे आहेत, मधुमालती आहे, हे मोरपंखी म्हणून म्हणतो आपण याला, हे पण आहे.
हम्म.
कडेपत्त्याची रोपं आहेत. आणि त्याशिवाय हे रबरचं रोप आहे.
आता
रबरचं किंवा हे वडाचं प्रकारमध्ये येतं, रबर म्हणतात याला.
हम्म.
रबरची पण रोपं आहेत आपल्या.
रबर
साधारण असं आहे गार्डन मध्ये लावायची किंवा फुलाची शो साठी लावणार आहे, हा लावायसाठी झाड आहेत.
घरासमोर गार्डन मध्ये लावण्यासाठी हे झाडं आहेत.
याला सुद्धा अतिशय भरपूर मागणी आहे.
काय साधारण किंमत आहे रबर रोपाची? किंमत काय असते?
याची 60 रुपये पासून चालू होते, 50 रुपये, 60 रुपये.
हा.
उंची जर मोठी असेल तर मग 100-150 पर्यंत जातात.
आता हे जर अंदाजे किती दिवसाचं रोप आहे?
हे साधारण एक 6 महिन्याचं रोप आहे.
म्हणजे याची उंची फास्ट आहे, वाढ फास्ट होते.
फास्ट आहे.
पुन्हा काय ह्याला काय?
त्याची उंची म्हणजे काडीपासूनच लावण्यात येतं.
बर.
काडी लावली की ते फुटून येतं.
हा, म्हणजे एखादं रोप नेलं वाढले पण आपण घरच्या घरी पण हे जे अजून वाढ करू शकतो आपण ह्याची.
त्याच्यामुळे जेवढे तुम्ही हे लावू घरच्या घरी पण त्याचे अनेक रोप तयार होऊ शकतात, अनेक रोप तयार होत आणि अतिशय लगेच चिटकलं जातं.
हम्म.
हे बघू शकता, हे अडेनियमचं आहे.
ॲडेनियम एक प्रकार आहे, याला फुलं फार छान लागतात. त्याला ऊन लागतं, उन्हात जसं तुम्ही ठेवचाल तसं याला जास्तीत जास्त फुलं लागतात.
हम्म. हम्म.
आता त्याचा फुलाचा बहर संपलेला आहे, भरपूर फुलं येतात त्याला.
हम्म. हम्म.
याच्यात वेगवेगळ्या कलरची आणि वेगवेगळ्या आकाराची फुलं लागतात त्याला.
हम्म.
ॲडेनियम म्हणून आहे. त्याबरोबर आपल्याकडे स्नेक प्लांट आहे. हे इंडोर प्लांट मध्ये येतं, म्हणजे घराच्या आतमध्ये सावलीमध्ये येणारं झाड.
बर.
आपण बेडरूम मध्ये सुद्धा हे लावू शकतो, त्याला उन्हाची गरज नाही.
हम्म. हम्म.
हे सगळे स्नेक प्लांट आहेत, हे इंडोर प्लांट आहेत सगळे.
हम्म.
तुम्ही बेडरूम मध्ये सुद्धा लावू शकता, त्याला उन्हाची आवश्यकता नाही. हे छान लावू शकतो.
आतमध्येच आपण हे प्लांट लावू शकतो. आता हे फुल उमललेलं.
हे जे म्हटलो ॲडेनियम, याला हे असं सुंदर फुल लागतं आणि भरपूर फुलं लागतात.
हा.
याला बारमाही फुल चालू असतं आणि वेगवेगळ्या आकाराची वेगवेगळ्या कलरची फुलं लागतात. अतिशय सुंदर झाड आहे, कमी पाण्यात येणारं झाड आहे आणि याला सूर्यप्रकाश लागतो.
हम्म.
उन्हात लावलं की त्याला भरपूर फुलं येतात.
म्हणजे घराच्या बाहेर लावण्यासाठी शो साठी फुल छान आहे ते झाड.
शोसाठी छान आहे.
आता
ॲडेनियम ह्या फुलाला भरपूर मागणी आहे,
आता काय काय झाडाचं बुंद मोठं झालंय ते, म्हणजे यांचं वय जास्त आहे.
जास्त आहे जास्त. आणि जसं झाडाचं खोड मोठं आहे तशी त्याची किंमत मोठी आहे.
हा. बर.
छोटी झाड आहेत ती अगदी 100 रुपये पासून आहे, मोठं झाड 300 रुपये 500 रुपये पर्यंत एक झाड बसतं.
मग हे जे उंची जास्त वाढत नाही का?
जास्त उंची आपण त्याला कंट्रोल मध्ये ठेवतो.
बर. आणि
उंची तरी हे बुटक्या बुशी प्रकारामध्ये जे येतं, जास्त मोठं झाड येत नाही, तरी पण आपण त्याला कट करून त्याची ब्रांचिंग फांद्या लावून टाकतो आणि म्हणजे खालचं ते खोड आहे ते मोठं मोठं होत जातं,
हा. हम्म. हम्म. म्हणजे जसं खोड मोठं किंमत मोठी आणि छान फुल आहे, तुम्ही बघू शकताय.
किंमत मोठी.
मस्त, म्हणजे घरा कशी लावायला किंवा घराजवळ लावायला चांगलं फुल आहे ते.
आणि एक माहिती देतो, ते याला जेड प्लांट म्हणतात किंवा कुबेराक्षी पौधा म्हणून याची ओळख आहे.
हा.
हिंदीमध्ये कुबेराक्षी पौधे म्हणतात, इंग्रजीमध्ये याला जेड प्लांट म्हणतात.
हा. हा.
हे साधारण लोक आपल्या गल्ल्यावर किंवा काउंटरवर ठेवतात, दुकानामध्ये व्यापारी दुकानात किंवा घरात सुद्धा ठेवलं तरी चालतं.
हा.
घरात ठेवल्याने लक्ष्मी भरपूर येते असं याचं महत्व आहे. तर बरीच लोक याची भरपूर मागणी आहे. याची रोपं आपल्याकडे 50 रुपयापासून 500 रुपयेपर्यंत रोपं याची अवेलेबल आहेत.
हम्म.
जेड प्लांट किंवा कुबेराक्षी पौधे म्हणतात.
हम्म.
हे लक्ष्मीला खेचतं, आपल्या घरातली लक्ष्मीला वाढवतं असं याची मान्यता आहे.
हम्म. हा.
हे लिलीचं झाड आहे आणि हे मोठ्या पानाचं जे आहे इथं, हे कमळाचं झाड आहे.
हम्म.
कमळाच्या रोपावर पाणी थांबत नाही, त्याला फुलं लागल्यावर अतिशय छान फुलं लागतात.
हा. हा.
आणि हे जे आहे हे वॉटर लिलीमध्ये, वॉटर लिली म्हणून येतं, याला फुलं सुद्धा छान लागतात कमळासारखे.
आता ह्याला साधारणतः किती दिवसापासून पाण्यात येते?
हे आता वर्ष झालं पाण्यातच आहेत, फुलं येतात जातात फुलानुसार.
बर.
मग आतमध्ये आम्ही त्याच्या आतमध्ये कुंड्या ठेवल्यात, जर कोणाला पाहिजे असेल तर तसंच कुंडी सहित उचलून देतो आणि टब मध्ये लावा.
हा. पाण्यातून कुंडी बाहेर काढायची आणि देऊन टाकायची. मग तो त्याच्या घरी गेला की टप लावू शकतो.
हा, फक्त टब मध्ये ठेवायचं नेऊन, फुलं यायला चालू होतात.
हम्म. क्या बात आहे. सगळी सेट अरेंजमेंट केलेली आहे.
तर तुम्हाला तिथं जाऊन चिखल माती करायची गरज नाही, कुंडीत आम्ही लावून दिलेलं आहे.
हम्म.
इथं आपली शोची झाड आहेत. जेड प्लांट आहे छोट्या व्हरायटीमध्ये, चिनी गुलाब आहे. चिनी गुलाबमध्ये पण कलरचे वेगवेगळे प्रकार आहेत. ते पण शोचं झाड आहे. कंपाऊंडवर येणारा वेल आहे. मागं बघू शकतो आपण पानफुटीचे प्रकार आहेत, 4-5 प्रकार आहेत. शोचे झाड आहेत. हँगिंगच्या कुंड्या आहेत. हँगिंगच्या कुंड्याला सुद्धा अतिशय छान फुलं येतात व त्यामध्ये सुद्धा 5-6 व्हरायटी आहेत.
ह्याच त्या हँगिंगच्या कुंड्या जे डॉक्टर साहेब सांगत आहेत. काय नाव ह्याचं?
ते गाजर गवत म्हणतात त्याला.
बर.
गाजर सारखा वास येतो त्याचा. ती शोभेसाठीच आहे, फक्त ग्रीनरी येतं आणि अतिशय घनदाट येतं ते. आणि हे जे आहे ते चाफ्याचे फुलं आहेत. चाफा आहे, दगडी चाफा आहे, लाल चाफा आहे, पांढरा आहे.
बऱ्याच जणांच्या घरासमोर चाफा असतो,
चाफा चाफा या फुलाला वास छान.
चांगला वास येतो.
तर ही कॅक्टस मधली सर्व व्हरायटी आहे. कॅक्टस प्लांट आपल्याला माहिती आहे, कॅक्टसला खूप काटे असतात, पण बऱ्याच जणांना याची आवड असते आणि याला फुल अतिशय सुंदर लागतं. लाल कलरचं, पिवळ्या कलरचं आणि खूप मोठं कमळासारखं फुल आणि दिसायला अगदी शोभिवंत असं फुल असतं. आणि ह्याला पाणी द्यायची गरज नाही. हे इंडोर प्लांटमध्ये सुद्धा येतं. तुम्ही बेडरूममध्ये, घरामध्ये, हॉलमध्ये ठेवू शकता. उन्हात सुद्धा हे चांगल्या प्रकारे येतं. ह्याच्या किमती सुद्धा ज्या इतर झाडापेक्षा जास्त आहेत. आता हे मोठं झाड बघताय, हे 500 रुपयेपर्यंत याची किंमत पडते, कारण त्याची व्हरायटी आणि त्याला लागणार फुल याच्यानुसार त्याची किंमत ठरवली जाते. वेगवेगळ्या प्रकारचे कॅक्टसचे प्रकार आहेत. काही आपण ज्याला मराठीमध्ये निवडुंग म्हणतो तशातले प्रकार आहेत, पण त्याचे फुलानुसार वेगवेगळे प्रकार आहेत. आणि हा प्रकार वेगळा आहे.
आता हे प्रकार वेगळा दिसतोय,
प्रत्येकाची नावं आणि
ह्याचं काय नाव का?
हे सर्व नाव असे मी हे नाहीये, पण साधारण आपण कॅक्टस व्हरायटीमध्ये हे घेतो, वेगवेगळे घेतो.
हा, वेगवेगळं दिलं जातं ते.
त्याला फुलं लागतात, फुलानुसार त्याच्या किमती ठरतात.
हे काटा समजा हातामध्ये मोडून राहिलं काय पुन्हा होतं?
नाही, काय नाही, हे विषारी नाहीये, बिलकुल नाही.
बर.
आणि काटे एकदम असे कडक नसतात, थोडे मऊ आहेत.
हा.
निवडुंगाचे काटे कसे कडक असतात तसे नाही आहेत, हे मऊ काटे.
हा. हा, त्यामुळे घरामध्ये चुकून हात जर लागला तरी काय अडचण अशी विशेष येत नाही.
लागला तरी काय अडचण नाही. ठीक आहे. या बाजूला परत आता जंगली झाड आहेत आपल्याकडे.
एक मिनिट. हा.
शेवरीची सुद्धा रोप आहेत, चिंच आहे, गुलमोहर आहे. हे बुचाचं झाड म्हणून एक येतं जंगली व्हरायटीमध्ये. लिंबाची सुद्धा झाडं आहेत, ज्यांना लिंबाचं पाहिजे. हे जाट्रोपा आहे, जाट्रोपा म्हणून व्हरायटी. आणि वड, पिंपळ, वड आहे, पिंपळ आहे, कांचनार आहे, करंज आहे, हे कांचनारच आहे.
अशा पद्धतीनं आपण बघितलं की डॉक्टर साहेबांनी खरोखरच नर्सरीमध्ये अनेक व्हरायटीज आहेत, फुलं आहेत, झाडं आहेत, वेगवेगळी फळं आहेत. तर नक्कीच आपणही एकदा भेट द्या. सविस्तर नंबर आणि
नमस्कार. ईशान नर्सरी किंवा pitambari narsari, देवकाते मळा, आनंदनगर, टाकळी रोड हा इथला पत्ता आहे. टाकळी ग्रामपंचायत हद्दीत येतं. टाकळीमध्ये आनंदनगरमध्ये आल्यावर देवकाते मळ्यात ही नर्सरी आहे.
नंबर आहे 9860406607. हा नंबर आहे. या नंबरवर कधीही तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला योग्य ती माहिती दिली जाईल. अजून एक सांगायची विशेष बाब म्हणजे आपल्याकडे जे फळझाडं आहेत दापोली विद्यापीठाची केशर आंब्याची, त्याला जे सबसिडीसाठी बिल लागतं ते बिल सुद्धा आपण देतो. कारण आपली सरकार मान्य नर्सरी आहे, लायसन नंबर असलेली नर्सरी आहे, त्यामुळे सबसिडीसाठी लागणारं बिल सुद्धा आपण देतो.